तर यामध्ये पहा मित्रांनो, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांच्या आस्थापनेवरील पहा पोलीस शिपाई चालक यांच्या किती जागा आहेत, 31 रिक्त पदे आहेत, पाहू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो हे जे दिनांक आहे 5/3/2024 ते 31/3/2024 या कालावधीमध्ये काय अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो हे सर्व अर्ज संगणकीय प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येणार आहेत. तर ही दक्षता घ्यावी, खाली वेबसाईट दिलेली आहे. तर चला तर पाहूयात आणखी जिल्ह्याच्या जागा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय ग्रामीण पुणे, पहा पोलीस शिपाई चालक पदासाठीच्या मित्रांनो किती जागा आहेत या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी 48 इतक्या जागा आहेत मित्रांनो. त्याचबरोबर पहा पुणे ग्रामीणसाठी पोलीस शिपायाच्या जागा पाहू शकता. या ठिकाणी पोलीस शिपायाच्या जागा खाली दिलेल्या असतील मित्रांनो. या ठिकाणी पहा 448 जागा आहेत मित्रांनो, किती 448. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस शिपाई चालक भरती 2023 22-23 पाहू शकता. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी आहेत तर मित्रांनो सिंधुदुर्ग पाहू शकता. सिंधुदुर्ग या ठिकाणी 24 पदे आहेत मित्रांनो चालक पदासाठी. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सिंधुदुर्ग आस्थापनेवरील पोलीस शिपायाच्या किती जागा आहेत तर 118 पदे आहेत मित्रांनो. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस शिपाई चालक 2022-23 कुठल्या आहे मित्रांनो, रायगड. तर या ठिकाणी पाहू शकता 31 पदे आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई आस्थापनेवरील पहा लोहमार्ग पोलीस शिपाई 51 पदे इतकी पदे आहेत मित्रांनो. त्यानंतर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 पाहू शकता. पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग पुणे यांच्या किती 18 जागा आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस शिपाई भरती 2022-23 या कुठल्या जागा आहेत मित्रांनो, तर पालघर येथे पहा पालघर पोलीस अधीक्षक पालघर आस्थापनेवरील पोलीस शिपाई यांच्या रिक्त पदे किती आहेत मित्रांनो, 59 पदे आहेत. पुढे पाहूयात. त्यानंतर मित्रांनो पोलीस आयुक्त ठाणे शहर पोलीस शिपाई चालक यांच्यासाठी पहा किती जागा आहेत मित्रांनो, 20 पदे आहेत रिक्त, पाहू शकता कुठे ठाणे या ठिकाणी. तर मित्रांनो पहा पोलीस शिपाई भरती 2022-23 कुठली आहे मित्रांनो, पहा पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांचे जे आस्थापनेवरील पहा पोलीस शिपाई एकूण जागा किती आहेत, 149 इतक्या जागा आहेत मित्रांनो. वृत्तपत्राच्या माध्यमातून ह्या जागा जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो. पुढे पाहूयात, पुढे काय दिलेले आहे, पोलीस शिपाई चालक पाहू शकता. पोलीस शिपाई चालक 2022-23 यांच्या पहा रत्नागिरी यांच्या आस्थापनेवरील पहा पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्या आस्थापनावरील पोलीस शिपाई चालक किती 21 पदे आहेत, लक्षात घ्या मित्रांनो.
त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 कुठली आहे मित्रांनो? पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या आस्थापनेवरील पहा किती आहेत तर मित्रांनो लोहमार्ग पोलीस शिपाई चालक किती आहेत? 4 पदे रिक्त आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढची माहिती घ्या. पोलीस आयुक्तालय मुंबई नवी मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2022-23 इथं किती आहेत मित्रांनो? पोलीस आयुक्त नवी मुंबई या ठिकाणी आणि आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदासाठी किती आहेत? 185 जागा आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस आयुक्त ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2022-23 यांच्या किती जागा आहेत मित्रांनो? पहा ठाणे पोलीस पाहू शकता आयुक्त पोलीस आयुक्त ठाणे शहर आस्थापनेवरील पोलीस शिपाई पदांच्या 666 सर्वात जास्त पदे इथे दिसत आहेत मित्रांनो. पुढे पाहूयात माहिती आणखी. तर या ठिकाणी मित्रांनो पहा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि या ठिकाणी पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी पोलीस शिपाई भरती दिलेली आहे आणि या ठिकाणी चालक दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा किती जागा आहेत मित्रांनो पोलीस शिपायासाठी कुठे? छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 126 आणि चालकासाठी किती आहेत मित्रांनो? 21 इतक्या जागा आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. पुढची माहिती पहा, जालना पोलीस शिपाई भरती 2022-23 पोलीस अधीक्षक कार्यालय जालना या ठिकाणी मित्रांनो जालना या ठिकाणी किती पदे आहेत मित्रांनो? तर पहा पोलीस शिपाई भरतीच्या 102 पदे इतके आहेत मित्रांनो. त्यानंतर पहा पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 जालनाचीच आहे मित्रांनो. तर किती जागा आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता 23 पदे आहेत मित्रांनो. किती? 23 पदे. तर मित्रांनो पहा पोलीस शिपाई भरती 2022-23 कुठली आहे भरती? तर मित्रांनो पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाईसाठी किती आहेत मित्रांनो? या ठिकाणी पाहू शकता पोलीस शिपाईसाठी या ठिकाणी 212 आहे. तर यानंतर महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी किती आहेत? कारागृह शिपाई यांच्या जागा किती आहेत? 315 जागा आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 कुठले आहेत मित्रांनो? पहा माहिती, पोलीस अधीक्षक बीड पहा बीड येथे पोलीस शिपाई चालकच्या 5 पदे रिक्त आहेत. त्यानंतर पहा पोलीस शिपाई भरती 2022-23 या ठिकाणी कुठे आहे मित्रांनो? बीड. पहा पोलीस शिपाईसाठी बीड या ठिकाणी किती आहेत मित्रांनो? तर 165 इतक्या जागा आहेत मित्रांनो रिक्त. आणि हे मित्रांनो वृत्तपत्रामध्ये माहिती आलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर या ठिकाणी पहा पोलीस महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई पाहू शकता लातूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक या ठिकाणी लातूर जिल्हा किती आहेत मित्रांनो? या ठिकाणी शिपायासाठी किती जागा आहेत? तर 44 इतक्या जागा आहेत आणि आपल्या चालकासाठी तर 20 जागा आहेत मित्रांनो. पहा त्यानंतर पहा मित्रांनो परभणी, परभणी पाहू शकता पोलीस शिपाई भरती जिल्हा परभणी दिलेला आहे या ठिकाणी. यांच्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता किती जागा आहेत रिक्त, 111 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर पाहू शकता पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी या ठिकाणी चालकाच्या जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी किती आहेत, चालकच्या 30 जागा आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर या ठिकाणी पहा नांदेड पोलीस शिपाई भरती पाहू शकता, नांदेड या ठिकाणी 134 जागा आहेत मित्रांनो. किती, 134. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन 2022-23 पोलीस अधीक्षक नांदेड या ठिकाणी 134 जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो पहा पोलीस आयुक्त अमरावती पाहू शकता शहर पोलीस शिपाई भरतीसाठी किती जागा आहेत, तर या ठिकाणी 74 पदे ही आहेत मित्रांनो पोलीस शिपाई पदासाठी. तर या ठिकाणी पहा मित्रांनो पोलीस शिपाई भरती कुठली आहे मित्रांनो, पाहू शकता वर्धा, वर्धा येथे किती आहेत जागा मित्रांनो, 20 आहेत मित्रांनो, पाहू शकता. तर भंडारा, भंडारा या ठिकाणी पोलीस शिपाई पदाच्या भरतीच्या किती आहेत जागा मित्रांनो, या ठिकाणी पहा 60 इतक्या जागा आहेत. गोंदिया, गोंदिया या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो पोलीस शिपाई भरतीच्या किती जागा आहेत, तर 110 इतक्या जागा आहेत. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस शिपाई पाहू शकता, पोलीस शिपाई कुठे कुठल्या आहे मित्रांनो, तर चंद्रपूर, चंद्रपूर येथे किती आहेत जागा पाहू शकता, 146 इतक्या जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर गडचिरोलीमध्ये पाहू शकता मित्रांनो, गडचिरोलीमध्ये किती जागा आहेत पोलीस शिपायांसाठी, 742 इतक्या जागा आहेत. तर मित्रांनो गडचिरोली जिल्हा पाहू शकता पोलीस शिपाई चालक भरतीसाठी किती जागा आहेत, तर 10 जागा रिक्त आहेत. तर या ठिकाणी पोलीस शिपाई भरती 2022-23 कुठल्या आहे मित्रांनो, तर नाशिक शहरासाठी पाहू शकता पोलीस शिपाई 118 जागा आहेत. तर मित्रांनो पहा राज्य महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती पोलीस आयुक्त नाशिक शहर या ठिकाणी किती 118 आत्ताच पाहिलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो कॅटेगरीनुसार या जागा दिलेल्या आहेत, त्यानुसार पहा नागपूर ग्रामीण, ग्रामीणसाठी नागपूर ग्रामीण पाहू शकता किती जागा आहेत मित्रांनो, 124 इतक्या जागा आहेत पोलीस शिपायांच्या. तर मित्रांनो पहा पोलीस शिपाई भरती 2022-23 कुठल्या जागा आहेत, अहमदनगर येथे पोलीस शिपाईच्या किती 25 जागा आहेत पाहू शकता. पुढे आणखी माहिती पहा मित्रांनो, कंटिन्यू पाहत चला. तर पोलीस शिपाई चालक भरती पाहू शकता कुठली आहे मित्रांनो, तर पहा पोलीस अधीक्षक अहमदनगर येथे किती 39 इतक्या जागा आहेत पाहू शकता, 39 इतक्या जागा.
त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस शिपाई भरती कुठली आहे? जळगाव. जळगाव येथे किती आहेत पोलीस शिपायांच्या? 137 इतक्या जागा आहेत. तर मित्रांनो पहा, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचे कार्यालय पोलीस शिपाई भरती किती आहेत जागा मित्रांनो? पोलीस शिपायाच्या 85 इतक्या जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई चालक यांच्या किती आहेत मित्रांनो? चालकाच्या 9 जागा. तर मित्रांनो पोलीस शिपाई चालक पाहू शकता या ठिकाणी किती जागा आहेत? पोलीस शिपाई चालक सोलापूर पाहू शकता, सोलापूर शहरासाठी किती जागा आहेत? चालकाच्या 16 जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो पहा, सोलापूर शहरासाठी पोलीस शिपायांच्या किती जागा आहेत? तर 32 जागा आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस आयुक्त नागपूर शहर पोलीस शिपायांच्या जागा किती आहेत मित्रांनो या ठिकाणी? तर 347 इतक्या जागा आहेत. तर या ठिकाणी पोलीस शिपाई चालक भरती पाहू शकता या ठिकाणी किती जागा आहेत मित्रांनो? कुठल्या आहेत या? तर सातारा येथल्या जागा आहेत. पाहू शकता चालक पदांच्या 39 जागा आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, पोलीस शिपाई भरती किती जागा आहेत मित्रांनो? तर या ठिकाणी सातारा येथील पोलीस शिपायांच्या 196 इतक्या जागा आहेत रिक्त. SRPFच्या जागा किती आहेत? अपर पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी गट क्रमांक दिलेला आहे मित्रांनो. किती जागा आहेत एकूण? तर पाहू शकता 4124 इतक्या जागा आहेत मित्रांनो. मित्रांनो आपल्याला माहिती समजली असेल. आपला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.